नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. ज्या नगरपालिकेला स्वच्छता करत नाही म्हणून आपण नेहमी समोर आणतो, आज आपण आलेलो आहे उपजिल्हा रुग्णालय पुसद या ठिकाणी. आता अस्वच्छतेच्या बाबतीत यांनीही एक वेगळ्या पद्धतीचा कळस गाठलेला आहे आणि तेच कळस दाखवण्यासाठी आपण त्यांच्याच आवारामध्ये आलो आहे. माझ्या डाव्या हाताला आहे उपजिल्हा रुग्णालय पुसद आणि माझ्या उजव्या हाताला आहे उपजिल्हा रुग्णालय पुसद मार्फत जे कचऱ्याच्या ढिगाऱ्याचा कळस त्यांनी बनवलेला आहे, जे डोंगर त्यांनी इथे मांडलेला आहे, ते कळस दाखवण्यासाठी, डोंगर दाखवण्यासाठी थोडं जवळ येऊन जा. परिस्थिती तुम्हीच तुमच्या डोळ्याने बघू शकता, किती मोठा हा जो कचऱ्याचा डोंगर आहे उपजिल्हा रुग्णालय पुसद यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे. महत्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जे औषध फक्त विशिष्ट गाडीमध्येच नेऊन टाकावे लागतात, ते औषध उपजिल्हा रुग्णालय पुसद यांच्या मार्फत चक्क उघड्यावर फेकले जात आहे. डॉक्टर लाईन, हॉस्पिटल लाईन कोणतीही असो, एक विशिष्ट ठिकाण असते, एक विशिष्ट गाडी असते, त्याच ठिकाणी यांना हे स्टोअर करता येते आणि हे जे नष्ट करण्याची जी प्रक्रिया असते ते विशिष्ट गाडीमध्ये टाकूनच ते विशिष्ट ठिकाणी नेऊनच ते नष्ट केल्या जाते. परंतु उपजिल्हा रुग्णालय पुसद यांनी यांचे वेगळेच नियम लावले आणि चक्क उघड्यावर हे संपूर्ण औषध, इंजेक्शन, सलाईन इथं फेकण्यात आलेले आहे. महत्वाचं म्हणजे समोर आणखी येऊन जा, इथे मी तुम्हाला जाणून बुजून दाखवू इच्छितो की हे पूर्णतः तुम्ही कचऱ्याचा ढिगारा बघून घ्या. नेमकं यांना या ठिकाणी ऑथॉरिटी कोणी दिली यांनी की या ठिकाणी तुम्ही कचरा टाकायला पाहिजे म्हणून? आता या ठिकाणी खराब झालेले कपडे सुद्धा आहे, अन्न सुद्धा आहे, रक्त लागलेलं जे कापूस सुद्धा आहे. थोडं जवळ येऊन जा, इथे तुम्ही बघू शकता रक्त लागलेला कापूस आहे, त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता हे जे मानवी आरोग्यास धोकादायक असणारे, त्यावर जे जंतू जीवाणू जे दुसऱ्या व्यक्तीला हानी पोहोचू शकते, हे जे बाहेर टाकू शकत नाही, आज ते उपजिल्हा रुग्णालय पुसद याच्या आवारामध्येच चक्क बाहेर टाकल्या जात आहे. आता यास परवानगी नेमकी कोणाची? सफाई कर्मचारी आहे, नेमकं इथे त्यांना आणून टाका असं म्हणते तरी कोण? आणि जर कोणी म्हणतही नसेल, इथं ते आणून टाकतात, तर मग त्यांच्यावर वॉच कोणाचे, लक्ष कोणी देत असते की नाही, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. दादा, ते इंजेक्शन दाखव एकदा. हे बघा, इंजेक्शन बघा ते.
सुई सुद्धा आहे त्याला. आता ही चुकून सुई कोणत्या व्यक्तीच्या हातात गेली, पायात गेली तर ते किती भयानक त्या व्यक्तीला होऊ शकते, हेही एक खूप मोठा विषय आहे. समोरच्या व्यक्तीला जर मोठी बाधा असली, मोठा रोग असला, आता त्याचे किटाणू जंतू या इंजेक्शनवर राहतातच आणि चुकून जर चांगल्या व्यक्तीच्या पायात गेली, आता बरेच जण म्हणतील या ठिकाणी जाईल कशाला, पण टाकायचाच संदर्भ येत नाही, विषय येत नाही आणि या ठिकाणी ते चक्क टाकलेलं आहे. एक सर्वात महत्वाची बाब मी तुम्हाला दाखवू इच्छितो, थोडं झूम करून घ्या. तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय पुसद तुम्हाला दिसत असेल. वापस माझ्याकडे येऊन जा. सरकुंडे साहेब जे तालुका आरोग्य अधिकारी आहे त्यांच्या ऑफिसच्याच हाकेच्या अंतरावर हा प्रकार चालू आहे. शासन कोट्यवधी रुपये खर्च करतो सर्वसामान्यांसाठी, चांगल्या आरोग्यासाठी, परंतु इथे सर्वसामान्यांचा जीव घेण्याचं काम उपजिल्हा रुग्णालयामार्फत सुरू आहे.